नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रामध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. देशोन्नतीच्या माध्यमातून सर्व प्रेक्षकांना होळी आणि धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गॅरंटीचा निभाव लागत नाही, त्यामुळे आता भारतामध्ये संविधान बदलणार अशी अफवा पसरायला सुरुवात केली आहे. शरद पवार यात सहभागी झाले आहेत. ही अतिशय दुर्दैवी बाब आहे असं भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी एक्सद्वारे सांगितलं आहे. भारताचे संविधान बदलणं कुणाच्या बापालाही शक्य नाही. संविधान अत्यंत मजबूत आहे. शरद पवार ज्या काँग्रेसमध्ये एकेकाळी होते तो काँग्रेस सत्तेत असताना घटना दुरुस्तीच्या नावाखाली संविधान कितीदा बदलण्यात आले याचा आकडा पवार साहेबांकडे नक्कीच असणार असं बावनकुळे म्हणाले.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.